हाय हॅलो नमस्कार, तर मी सोनाली. कशा आहात? मस्त मजेत ना? तर बाहेर छानपैकी असं पाऊस पडत होता, वातावरण खूप सुंदर होतं आणि काही चमचमीत खायची इच्छा होती. मुलंही म्हणत होती काहीतरी वेगळं खायचं आहे, म्हणून म्हटलं चला आज करूयात misalpav, झणझणीत असा misalpav. तर त्यासाठी इथे घेतलेली आहे मोड आलेली मटकी घेतलेली आहे पहा, ती छानपैकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यात खडे वगैरे असेल ते सगळे निवडून घ्यायचे, ती स्वच्छ पाण्याने धुवायची आणि ते आपल्याला एक तीन ते चार मिनटं फक्त उकळून घ्यायची आहे, थोडीशी हळद टाकून. नॉर्मली जास्त ती म-, मटकी ही जास्त शिजवायची नाही आपल्याला, नॉर्मली ती शिजवून घ्यायची आहे फक्त हळद टाकून ते पण. आता मिसळसाठी लागणारा जो मसाला आहे तो आपण तयार करणार आहोत. तर इथं घेतलेला आहे सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते पण छानपैकी आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता जर हॉटेलसारखी चमचमीत जर मिसळ खायची म्हटलं तर थोडंसं त्या पद्धतीने मसाला आपल्याला काढावा लागेल. तिथे घेतलेलं आहे खोबरं, इथे घेतलेला आहे कांदा घेतलेला आहे, एक दोन कांदे छोटे छोटे बारीक कट करून घेतलेले आहेत आणि ते आपल्याला तेलावर परतून घ्यायचे. तर इथे एका बाजूला बघा आपली मटकी छानपैकी अशी उकळलेली आहे, हे पहा पाहू शकतात. मस्तपैकी एक दोन ते तीनच मिनटं आपल्याला तिला उकळी येऊन द्यायची, कारण ऑलरेडी तिला मोड आल्यामुळे ती पटकन शिजते अशी. तर इथं आपला वाटणाचा मसाला रेडी आहे बघा. कांदा, खोबरं, कोथिंबीर, लसूण, थोडासा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि थोडासा खडा मसाला. खडा मसाल्यामध्ये दालचिनी, काळी मिरी, लवंग हे सगळं भाजून घेतलेलं आहे. आता याची छानपैकी आपल्याला पेस्ट करायची आहे. आता बहुतेक ठिकाणी मिसळमध्ये पोहे टाकतात, बटाटा टाकतात, पण मुलं तशी खात नाही म्हणून मी फक्त मटकी टाकूनच मिसळ करत असते. तर आता हे पहा इथं आपलं छानपैकी असं वाटण तयार केलेलं आहे. एकदम बारीक वाटण करून घ्यायचं आपल्याला, जेणेकरून एकजीव होईल सगळा मसाला असा तो. आता इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे आणि मिसळ म्हटलं की थोडंसं स्पायसी तर हवेच आणि तरी तर पाहिजेच, त्यामुळे इथे बघा तेल थोडंसं जास्तच टाकलेलं आहे. त्यामध्ये टाकलेलं आहे कढीपत्त्याची एक चार ते पाच पानं टाकलेली आहेत.
थोडंसं जिरं, थोडीशी मोहरी आणि जे आपण वाटण तयार केलेलं आहे ते वाटण टाकायचं आहे आणि छानपैकी मसाला हा परतून घ्यायचा आहे आपल्याला. अगदी तेल सुटसपर्यंत हा मसाला परतायचा आहे. आता इथे मसाला छानपैकी परतलेला आहे आणि छानपैकी तेलही सुटलेलं आहे. तर यात टाकणार आपण आपले घरगुती मसाले म्हणजेच हळद, लाल तिखट आणि हा जो आहे तो आहे कोल्हापुरी मिसळ मसाला. तो खूप छान आणि खूप टेस्टी लागतो. आता हे सगळं आपल्याला छानपैकी असं एकजीव करून आणि मिसळून परतून घ्यायचं आहे. थोडासा अजून थोडासा लाल तिखट टाकलेला आहे, कारण थोडंसं तेलकटही हवं आहे, थोडीशी तरीही हवी आहे. आणि हे जे लाल तिखट आहे ते जास्त तिखट नाही आहे. हे बघा किती छान मसाला परतला आहे, खूपच सुंदर वास तर एकच नंबर येतोय. आणि यात वापरलेला आहे आपण कोल्हापुरी मिसळ मसाला. आता यात टाकायची आहे आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर. अगदी घरात जे आपलं साहित्य आहे त्यामध्ये सुद्धा आपण छानपैकी मिसळ बनवू शकतो. त्यासाठी काही जास्त मटेरियल वगैरे काही जास्त गरज नाही आहे. फक्त तुम्ही कोल्हापुरी मिसळचा मसाला वापरून जरी मिसळ बनवली ना तरी खूप छान आणि टेस्टी लागते. तर यात टाकणार आहे आपण जी आपण मटकी आहे थोडीशी शिजून घेतलेली आहे ती मटकी टाकून हे छानपैकी असं मिक्स करून त्याला उकळी आणून घ्यायची आहे.
हे बघा किती छान तरी आली, एकच नंबर. आता टाकणार चवीपुरतं मीठ. हे बघा सुंदर झालेली अगदी मिसळ, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही आहे. आता मिसळ ही प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी असते. कोल्हापूरची मिसळ, पुण्याची मिसळ, नाशिकची मिसळ, खूप प्रकारच्या मिसळी आहेत. तर आता इकडे आपली मिसळ छानपैकी उकळसपर्यंत आपण पाव गरम करून घेऊयात. हे हे पहा, हे आणले होते लादी पाव आणले होते, ते छानपैकी बटर किंवा तूप किंवा तेल टाकून तुम्ही छानपैकी ते गरम करून घ्या. शक मी तर इथे बटर टाकून गरम केलेलं आहे पहा, कारण या दिवसात कसं पाव हे नेहमी गरम करून खावेत म्हणून गरम केलेलं आहे छानपैकी. आणि इथे घेतलेलं आहे हे फरसाण, हे फक्त स्पेशल मिसळचं फरसाण आहे. हा आहे बारीक चिरलेला कांदा, लिंबू आणि ही पहा आपली तयार झालेली मिसळ. आहा हा, एकच नंबर. तर सर्व करताना सर्वात प्रथम आपल्याला घेतलेलं आहे फरसाण, त्यावर टाकलेले आहे मिसळ, तरी इथे घेतलेले आहेत पाव, कांदा आणि लिंबू. तर कशी वाटली आजची मिसळ? आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching.